एका शांत गावाच्या बाहेर एक प्राचीन किल्ला उभा होता. किल्ल्याच्या भिंतीवर गंजलेला वाड्यांचा आकार आणि ओसाड परिसर त्याला एक अदृश्य भय देत होते. गावकऱ्यांना सांगितले जात होते की तो किल्ला शापित आहे आणि तिथे कोणताही जीव दाखल होऊ नये, अन्यथा तो किल्ला आपल्याला कधीच सोडणार नाही. आदित्य आणि सिया, दोन साहसी तरुण, ह्या गूढ किल्ल्याबद्दल ऐकले होते. त्यांना जरा धाडसी वाटले आणि ते ठरवतात की ते किल्ल्याचा शोध घेणार. आदित्य उत्साही होता, तर सिया त्याच्याशी विरोध करत होती. आदित्य, मला काहीतरी वेगळं वाटतंय. किल्ल्याच्या आतील गडबड फक्त ऐकायला नाही, तर ती अनुभवायला देखील वेगळी असते. आपल्याला इथे नाही यायला पाहिजे. सिया, तू जरा भीती लावत आहेस. काही नाही होणार, आपण शोध घ्या. किल्ल्याच्या आतलं सत्य कळल्यावर त्या रहस्यांचं उत्तर सापडेल. मग ते दोघं गडबड करत किल्ल्याच्या दारात पोहोचतात. किल्ल्याचे दरवाजे प्राचीन आणि जड होते आणि त्यावर घसरलेल्या मातीचे एक खूपच जड थर जडलेले होते. काहीच न बोलता आदित्य धाडसाने दार उघडतो आणि दोघं आत प्रवेश करतात. किल्ल्याच्या आत पाऊल टाकल्याबरोबर एक अजीब शांतता पसरते. सगळं काही शांत, गडद आणि अविश्वसनीय वाटतं. तिथे असलेल्या जंगली वेलींमुळे अंधार आणखी गडद वाटतो. दिवारांवर खूप जुने चित्र आहेत, पण त्यावर कोणीही पाहिलं की एकदम विचित्र चित्र आहेत. चित्रातली व्यक्ती जणू जगाच्या पलीकडं वावरत होती. तुम्ही पाहिलं का? सिया आदित्यकडे पाहते. हो, ते चित्र वेगळं आहे. मला तिथे एक रहस्यमय गोष्ट दिसते, आदित्य सांगतो. त्यानंतर अचानक एका कोपऱ्यातून हलका आवाज ऐकू येतो. धडधड, ओठांवर कुणाचं नाव. सिया थोडी गोंधळलेली हळूहळू आवाज कशाकडे येतोय ते बघते. आदित्य, जो अजूनही शांत होता, धाडसीपणे त्या आवाजाच्या दिशेने जातो. आदित्य एका खोलीच्या दरवाजाला थांबतो, जो त्याला अचानक ओळखायला लागतो. त्याच्या डोळ्यात थोडी भीती असते, पण तो धाडसी असतो. दरवाजा उघडताना अचानक किल्ल्याच्या आतील एक छायेतून एक गडद आकृती बाहेर पडते. ती आकृती जणू काही शापित असलेल्या गडद छायेत असते. सिया ओरडते, आदित्य पळ, हे खूप गडद आहे. आदित्य आणि सिया एकमेकांकडे पाहतात.
आणि दरवाजाशी एक लहान आवाज काढताना ती आकृती जवळ येते. शहाऱ्या आल्यासारखं वाटतं. सिया, मला माहीत आहे की काहीतरी गडबड आहे, पण आपल्याला याच ठिकाणी थांबून रहस्य उलगडायला हवं. त्यानंतर सिया घाबरून काही बोलतच नाही. त्या गडद छायेतून एक वेगळी आवाज ऐकू येते, ज्यामुळे ते दोघं घाबरलेले उभे राहतात. आदित्य आणि सिया त्या अज्ञेय शक्तीच्या समोर उभे राहतात आणि त्या गडद छायेतून उठलेल्या आवाजाने त्यांना हेल्मेतून एक गडद भविष्य दाखवले. एकामागून एक प्रश्न त्यांना विचारले जातात, पण त्यांच्याकडे उत्तर नाही. आधीच गडद भयानक वातावरणात ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि आदित्य आवाजात म्हणतो, आपण इथे थांबू नये सिया, हे रहस्य उघडायला हवं. त्यानंतर आवाज पुन्हा ऐकू येतो, तुम्ही कितीही धाडस दाखवले तरी तुम्हाला या किल्ल्यांचं गूढ कधीच उलगडता येणार नाही. आदित्य आणि सिया एकमेकांकडे शांततेत बघतात. त्यांचा विश्वास आहे की त्यांना हा रहस्यमय गड आणि त्या भयानक छायेतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. भाग 2साठी प्रतीक्षा करा, कारण रहस्याच्या या दालनात अजून खूप काही उघडणार आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.